सोडून गेला तू दाजी, कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर. कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर. कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर. कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर.
कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर. कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर.
आठवण तुझी आम्हाला लागे जीवाला हो हुर हुर. आठवण तुझी आम्हाला लागे जीवाला हो हुर हुर. आठवण तुझी आम्हाला लागे जीवाला हो हुर हुर. आठवण
तुझी आम्हाला लागे जीवाला हुर हुर. आठवण तुझी आम्हाला लागे जीवाला हुर हुर.
सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान. सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान.
सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान. सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान.
घातली काळाने झडप, घडले सारे स्वप्नवत.
घडले सारे स्वप्नवत, घडले सारे स्वप्नवत.
विझली दिव्याची ती वात, हळहळ झाली साऱ्या जनात.
हळहळ झाली साऱ्या जनात, हळहळ झाली साऱ्या जनात.
तुझे जाणे वैकुंठा झाले, तुझे जाणे वैकुंठा झाले, आता गाव झालं सुन सुन. तुझे जाणे वैकुंठा झाले, आता गाव झालं सुन सुन. आठवण येते आम्हाला लागे जीवाला
हुर हुर. आठवण येते आम्हाला लागे जीवाला हुर हुर. आठवण येते आम्हाला लागे जीवाला हुर हुर.
सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान.
सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान. सीताराम सीताराम तुझ्या नावात भगवान.
हरिभजनात डोलला, हरिभजनात नाचला.
हरिभजनात नाचला,
बघा, पूर्ण आयुष्य दाजीने या भजनामध्ये नाचला, गायला, सर्व काही केलं. भजनामध्ये बसल्यावरती हरी भजनात डोलला, हरी भजनात नाचला. वरच्या वाडीची तू शान, साळवी बुवांचा उजवा हात. वरच्या वाडीची शान होती बघा आणि बाबांचा उजवा हात होता. शब्द सुचत नाही, कारण नेहमी सांगायचा दाजी, एकच वाक्य असायचं बाबांच्या बाबतीत नेहमी. रामचंद्र काय ऐकता काय, कधी पण डबल बारीच्या कहाण्या गोष्टी सांगत असायचा. खरंच आता शब्द येत नाहीत, नाही तर अजून काय सांगितलं असतं. वरच्या वाडीची तू शान, साळवी बुवांचा उजवा हात. भजनाच्या या पंढरीत, भजनाच्या या पंढरीत देह झिजविला आयुष्यभर. भजनाच्या या पंढरीत देह झिजविला आयुष्यभर. आठवण तुझी आम्हाला लागे जीवाला उर. आठवण येते आम्हाला लागे जीवाला उर. सीताराम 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 भगवान. लहानपणी आम्हा सर्वांना सांगसी गोष्टी सुंदर. रामायण महाभारत गावचा राखणदार.
आम्ही लहान होतो तेव्हा महाभारत रामायण हे दाजीच्या तोंडातूनच ऐकायचं.
आम्ही ऐकलो बाबा, आमका नाही.
असे सगळेजण आम्ही बसायचो खरं. आणि गावचा राखणदार म्हणजे काय काय सांगायचं ना, म्हणजे असं आमचे 1.5-2 तास तेव्हा तसे निघून जायचे, कारण तेव्हा TV, mobile, WhatsApp हे सगळं नव्हतं.
हम्म.
तर आमचं माध्यम दाजीच होता लहानपणी. रामायण महाभारत आणि गावचा राखणदार, अहिरावण आणि महिरावणा. दाजीची फेमस गोष्ट म्हणजे आम्ही बसल्यावरती अहिरावण आणि महिरावण यांचा रामायणातला काळ नेहमी सांगत असत. शूर्पणखेची गोष्ट, अर्जुनाचा, भीमा अर्जुनाचा गर्वहरण, या सर्व गोष्टी आम्ही दाजीकडून ऐकलेल्या आहेत. अहिरावण आणि महिरावणा अशा सांगाशी गोष्टी छान, आठवण तुझी आम्हाला लावी जीवाला उर उर, आठवण तुझी आम्हाला लावी जीवाला उर उर. बघा, सीताराम सीताराम नावात भगवान, दाजीच्या नावामध्येच भगवान होता. कारण नर आणि नारी, राम आणि सीता, कारण दाजीच्या हातामध्ये वाणीमध्ये तेच वात्सल्य होतं, आईचं आणि बापाचं, दोघांचं कसं लहान मुलासारखं आयुष्यभर वावरला तो, लहान मुलासारखाच बोलला, लहान मुलांना खेळवलं आणि तसंच जीवन जगलं पाहिजे बघा जीवनामध्ये. लहान होऊन जोपर्यंत जगणार ना ते खरं आयुष्य आहे आणि त्या प्रकारे दाजी आयुष्य जगला. जन्मजन्मीचे तुझे संचित, म्हणून दाजी तुझा लाभला सहवास. मोगऱ्याचा सुगंध कुठे दरवळणे आज. जन्मजन्मीचे संचित म्हणून दाजी तुझा लाभला सहवास. मोगऱ्याचा सुगंध कुठे दरवळणे आज. परत या परतुनी, परत या परतुनी तोडुनी स्वर्गाची कवाड. परत या परतुनी तोडुनी स्वर्गाची कवाड. दुःख होऊनी श्रद्धांजली उदय वाहतो आज, उदय वाहतो आज. सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान.
सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान. सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान.
कुठे सोडून गेला तू दाजी आम्हा दूर दूर, आम्हा दूर दूर.
आठवण येते आम्हाला दाजी जीवाला उर उर. आठवण येते आम्हाला दाजी जीवाला उर उर. आठवण येते आम्हाला दाजी जीवाला उर उर. सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान. सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान. सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान. सीताराम, सीताराम, तुझ्या नावात भगवान.